नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण करणार आहोत आपली पाचवी गुरुवारची कोशिंबीर. तर चला, आज आपली शेवटची कोशिंबीर आपण करणार आहोत, म्हणजेच आपली स्प्राउटेड मुगाची कोशिंबीर. तर हो, मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर अगदीच चटपटीत, झटपट आणि अगदी चमचमीत होते. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीची मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर. मुगाची उसळ किंवा मुगाची मिसळ खाऊन कंटाळा आला असेल, बोर झाला असेल, तर ही मुगाची कोशिंबीर नक्की ट्राय करा, मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर. तर चला योग्य ह्याचा रेशो बघूया, ह्याला लागणारे साहित्य बघूया पटकन जाऊ. तर मुगाची कोशिंबीर म्हटलं तर अख्खे मोड आलेले मूग आलेच एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याला पाणी निथळून घेतलेले आणि मोजून एक वाटी झालेले आहेत. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं धुवून घेतल्यावर चाळणीमध्ये, आणि एक वाटी मूग आहे मोड आलेले. आता अजून काय लागणार आहे, तर एक वाटी मूग आहे, तर त्याच्यासाठी इथं मी घेतले एक बारीक आकाराचा कांदा. तुमचे मूग जास्त असतील तर तुम्ही एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला तरी चालेल. रफली कापून घ्यायचा आहे, अगदीच बारीक किंवा अगदीच जाड नाही ठेवायचा, मध्यम आपलं जसं कापतो तसं कापून घ्यायचा एक मध्यम आकाराचा कांदा. इथं घेतले तीन हिरव्या मिरच्या, ज्या पोपटी आहेत म्हणजे कमी तिखट असतात. थोडीशी कोथिंबीर घेतली अगदी दोन ते तीन चमचे. तडक्यासाठी इथं घेतले पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चवीपुरतं पाव चमचा मीठ आणि लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस, अगदी दोन चमचे लिंबाचा रस आहे इथं. आता बघूया तडका. आता ही जी स्पेशल तडका असतो ना, ह्याच्याने फ्लेवर चेंज होतो आपल्या मुगाचा. तर चला पटकन बघूया. पॅन छान गरम होऊ दिला की टाकलं तेल, तेल छान कडक झालं की टाकले मोहरी, टाकले जिरे आणि लगेच टाकलं आपल्या मिरच्या आणि कोथिंबीर. मग टाकलं हिंग. हिंग इथं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाका, खूप छान फ्लेवर येतो. हिंग टाकला, छान परतून घेतलं, मग टाकलं मीठ. मीठसुद्धा इथं पाव चमचाच टाकले, कारण की मुगाचं प्रमाण कमी आहे. लगेच टाकले इथं मोड आलेले आपले मूग, जे स्वच्छ धुवून ठेवलेले आपण पाण्याने निथळून. तर इथं एक वाटी मूग टाकले आणि छान परतून घ्यायचे. आता ह्याला आपण झाकण ठेवूया अगदी दोन मिनिटासाठी, कारण की ह्याला ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला शिजून घ्यायचं आहे. शिजून म्हणजे अजिबात पाणी नाही टाकायचं किंवा पाणीसुद्धा ठेवायचं नाही ह्याच्यात. मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची. पटकन मोड आलेल्या मुगाला किंवा मटकीला पटकन असे वाफेतच शिजतात. ऐंशी ते नव्वद टक्के अगदी दोन मिनिटात शिजून होतात. तर अजिबात ह्याला आपल्याला झाकायचं वगैरे नाही, लगेच झाकण ठेवून दोन मिनिटात काढायचं. असेंबल करूया आता. मिक्सिंग बोलमध्ये हे मोडची होती आपले मुगाची उसळ, ती पूर्णपणे मी ह्याच्यात काढलेली आहे, तडकेवाले मूग. आता ह्याच्यात टाकायचा कच्चा कांदा. कांद्याला आपल्याला फोडणी द्यायचा नाही, कच्चा कांदा घ्यायचा आहे. लिंबाचा रस आणि कोथिंबीर, कोथिंबीर ॲड करायची आणि ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. बाकीचं आपण ह्याच्यात सगळं टाकले, हिरवी मिरची, मीठ, तडक्यासाठी हिंगसुद्धा टाकले आणि जिरे मोहरीसुद्धा टाकलेले आहेत. खूप छान हे एक सलाड म्हणा किंवा कोशिंबीर म्हणा खूप छान तयार होतो आणि खूप चटपटीत आणि झटपट होतो. अगदीच एक नंबर झालेला आहे, नक्की ट्राय करा ह्या पद्धतीचं.
एक हलका फुलका काहीतरी आणि चटपटीत खायचं असेल तर नक्कीच मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर नक्की ट्राय करा. आता ही कशी खायची, कशासोबत खायची, तर मी माझी लंच प्लेट दाखवते आजची, जे मी खाल्लेले पिठलं, मेथीचं पिठलं, भात आणि मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर. तर तुम्ही ह्याला गरजेचं नाही की पिठल्यासोबतच खा, तर तुम्ही हे खाऊ शकता वरण भातासोबतसुद्धा, चपाती, फुलके, पराठे कशासोबतही मोड आलेले मुगाची कोशिंबीर तुम्ही करून खाऊ शकता. ह्याच्यात कांदा कच्चा आणि लिंबाचा रस अगदी छान फ्लेवर देतो. आता चला पटकन जाऊन मी माझं तर लंच प्लेट दाखवली तुम्हाला. आता तो व्हिडिओसुद्धा आपल्या पुढच्या आठवड्यात येणारच आहे, मेथीचं पिठलं, तो सुद्धा बघायला स्किप नका करू, नक्की बघा. त्याच्यासाठी काय करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.